नव्यानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना सुरू करू नये, अन्यथा सरकारी कार्यालयांना टाळे ठोकू, तुकाराम बाबा महाराजांचा इशारा. राज्य सरकारची मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण प्रशिक्षणार्थी योजना ही राज्यात बेरोजगार निर्माण करणारी फॅक्टरी असल्याचा आरोप करत राज्य सरकारकडून पुन्हा नव्यानं प्रशिक्षणार्थी योजना सुरू करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र आधीच्या 1.25 लाख प्रशिक्षणार्थींच्या बाबतीत धोरण स्पष्ट केल्याशिवाय भरती होऊ देणार नाही. प्रसंगी संबंधित कार्यालयाला 1 जानेवारी रोजी टाळे ठोकू आणि बेमुदत उपोषण सुरू करू, असा इशारा महाराष्ट्र युवा प्रशिक्षणार्थी संघटनेचे प्रमुख तुकाराम बाबा महाराजांनी दिला आहे. राज्यात आधीच्या 1.25 लाख प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देऊन वाऱ्यावर सोडण्यात आलेलं आहे. त्यांचं वेतन देखील अद्याप देण्यात आलेलं नाही. यातील अनेक प्रशिक्षणार्थी त्यांची वयोमर्यादा देखील उलटलेली. त्यामुळे राज्य सरकारने प्रशिक्षणार्थींची फसवणूक न करता नव्यानं प्रशिक्षणार्थी योजना सुरू करण्याआधी आहेत त्या प्रशिक्षणार्थींना नोकऱ्या द्याव्यात, अशी मागणी तुकाराम बाबा महाराज यांनी केली आहे. ते SANGLI मध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते.
मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde साहेबांच्या माध्यमातून एक चांगली योजना महाराष्ट्रामध्ये आली होती. त्या अनुषंगाने 1,34,000 विद्यार्थ्यांना रोजगार देखील उपलब्ध झाला होता. पण बघता बघता 11 महिने संपून अनेक आंदोलने, अनेक मोर्चे, अनेक या गोष्टी झाल्या. नागपूर या ठिकाणी देखील चॉकलेट मोर्चा करण्यात आला, त्या ठिकाणी लाठीचार्ज देखील या युवकावरती करण्यात आला. अशा पद्धतीचं नेतृत्वावरती त्या ठिकाणी लाठीचार्ज करण्यात आला. म्हणजे अशा पद्धतीची भूमिका असताना पुन्हा सरकारने ह्या योजनेतील जे मुलं काम करतात त्या मुलांना त्या रोजगार जो आहे त्या ठिकाणी काम करतात ते राहिलं बाजूला, पुन्हा नवीन योजना आणून उद्याच्या 1 तारखेपासून म्हणजे 1 जानेवारीपासून नवीन मुलांना जॉईनिंग करून पुन्हा त्या मुलांना बेरोजगार करण्याचा सरकारने संकल्प केलेला दिसतोय आहे. त्या मुलांना रोजगार कुठं देणार आहेत हे माहीत नाही आहे, त्या मुलांना जे प्रमाणपत्र प्राप्त आहे ते माहीत नाही, पण आहे त्या मुलांना सरकार वाऱ्यावर सोडतंय आणि नवीन योजना आणून पुन्हा सरकार ह्या मुलांचं महाराष्ट्रामधल्या मुलांचं एज म्हणजे जे एज आहे, वय आहे ते एजबार करण्याचं काम सरकार करतंय. मला ह्या सगळ्यांनी सांगा, राज्य सरकार एक फॅक्टरी काढतंय आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण गोंडस योजना सरकार पुन्हा काढून महाराष्ट्रातल्या युवकांना पुन्हा बेरोजगार प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची योजना, एक पशु योजना आणून पुन्हा त्या मुलांना रस्त्यावर उतरण्या म्हणजे रस्त्यावर आणण्याचं काम सरकार करतंय. या मुलांचं वय एजबार करून ह्या मुलं बाद झाले पाहिजेत आणि घरात बसायच्या फॅक्टरीमध्ये बसले पाहिजेत, ही भूमिका सरकारची दिसते. एकीकडं तात्कालीन मुख्यमंत्री सांगतात की यांना रोजगार पुन्हा देऊ, पुन्हा मुदतवाढ करून देऊ, आम्हाला ती देणं गरजेचं आहे. आता कालच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी तात्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीने सांगितलं की ही योजना जरा अडचणीत आहे, मी त्यांना 100% मार्ग काढतोय. मग मला विनंती करायची आहे की आपण जे शब्द दिलेला तो शब्द पाळावा आहे. या मुलांना पहिला रोजगार उपलब्ध करून द्यावा, या मुलांना जिथं काम करतात त्या ठिकाणी काय करणार या मुलांचं हे देखील सांगावं. तोपर्यंत हे पूर्ण होत नाही तोपर्यंत सरकारने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठलीही योजना नवीन आणून मुलांची फसवणूक करू नये आणि मुलांना पुन्हा एकदा असं म्हणजे गाजर दाखवू नये, ही माझी सरकारला विनंती आहे. जर असं जर होत असेल तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या आस्थापनामध्ये जिथं आयुक्त कार्यालय आहे त्या ठिकाणी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना युवा कार्य प्रशिक्षण महाराष्ट्र राज्य याच्या वतीने टाळे लावून त्याच ठिकाणी अमरण उपोषण करण्याचा देखील इशारा या माध्यमातून मी देत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.